Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.
नमस्कार, मी doctor Vishal Karande, SV Agro Solution company Pune या कंपनीच्या माध्यमातून आज आपण शिराळा तालुक्यामध्ये आलो आहोत. शिराळा तालुक्यात बहुतांश भागात भाताचं पीक मोठ्या प्रमाणात घेतलं जातं आणि हे पीक घेत असताना SV fruiter ह्या खताचा वापर भात पिकामध्ये हमखास केला जातो आणि त्याचे खूप सुंदर आणि चांगले रिझल्ट आज आपल्याला शिराळा तालुक्यातील वेगवेगळ्या ठिकाणी बघायला मिळतात. त्यातलाच एक रिझल्ट करमाळा, तालुका शिराळा, जिल्हा सांगली येथे आपण बघण्यासाठी आलो आहोत. सर्वप्रथम ज्या शेतकरी बांधवांच्या प्लॉटवर SV फ्रुटरचा वापर केल्यामुळे आलेला रिझल्ट आपण बघण्यासाठी आलो आहोत. त्यांची ओळख आपण करून घेऊया. नमस्कार, आपला परिचय आमच्या शेतकरी बांधवांना करून द्यावा.
नमस्ते. नमस्ते, मी एकनाथ दिलीप पवार, राहणार करमाळे, तालुका शिराळा, जिल्हा सांगली.
कुठून बोलायचं?
मी आता हे प्रोडक्ट SV जे वापरलं आहे माझ्या शेतात, की बऱ्यापैकी त्याचा फुटवा भाताचं जे उत्पन्न आहे बऱ्यापैकी चांगलं दिसतंय तुम्हाला व्हिडिओमध्ये बघा. आणि बऱ्यापैकी त्याचा उत्पन्नात भरपूर असा आपल्याला पुरावा मिळतोय की हे SV fruiter भाताला लागवड वापरल्यामुळे माझ्या भातात म्हणजे फुटव्याचा आणि तवरीचा देखील <clears throat> बराच फरक आहे. म्हणजे उत्पन्नाला पोषक असं हे खत बऱ्यापैकी आपल्याला प्रोडक्ट SV fruiter आपण वापरू शकतो. त्यानुसार आम्ही शिराळ्यातून रोहित पाटील संघातून लागवड खरेदी घेतली, तेव्हा तिचे वापर कशा प्रकारे करावा त्यांनी हे मला माहिती दिली. त्या पद्धतीने मी SV फ्रुटरचं त्या पद्धतीने लागवड घेऊन त्याचा डोस भाताला दिल्यामुळे बघा बऱ्यापैकी माझ्या ह्या रानात भाताचं उत्पन्न फुटवा बी आणि तवरी बी बऱ्यापैकी चांगली आहे आणि उत्पन्न चांगलं वाढू शकणार आहे. या भविष्यात येणाऱ्या भविष्यात शेतकऱ्यांनी पूर्णतः हा SV fruiter हे लागवड वापरावी अशी माझी विनंती आहे त्यासनी सांगण्या सगळ्या.
धन्यवाद.
धन्यवाद.
आपण भात पीक गेले कित्येक वर्ष करत असता, मग फ्रुटर खत वापरायच्या अगोदर आणि वापरल्यानंतर आपल्याला निश्चित बदल जाणवला का ह्या प्लॉटमध्ये?
नक्की नक्की, अगदी वापरल्यामुळे कसं माझ्या आधी रोगाव जायचं भात हे आणि हे खत वापरल्यामुळे त्याचे बऱ्यापैकी मला रिझल्ट दिसून आलेला आहे आणि तवरी बी पडलेलं आहे, फुटवा बी चांगला बऱ्यापैकी भरघोस उत्पन्न मला दिसून येतंय.
हा,
त्या पद्धतीने हा प्लॉट काढल्यानंतर अवश्य तुम्हाला सर ह्याचे उत्पन्न किती झाले ते तुम्हाला फोनवरनं तुम्हाला मी सांगणार 100%.
उत्पन्न किती आले हे निश्चित सांगा. नक्की नक्की. त्याचबरोबर हा जो प्लॉट आहे, ह्या प्लॉटच्या पलीकडचे एक शेतकरी बांधव आवर्जून या ठिकाणी व्हिडिओमध्ये आलेले आहेत. आपली काय प्रतिक्रिया आहे? आपले जे शेजारचे शेतकरी आहेत त्यांचा हा भात पीक बघून?
हा पीक चांगल्यापैकी आणि हा लागवडीचा रिझल्ट चांगल्यापैकी आहे.
हा, म्हणजे गावात आपल्या असा प्लॉट आहे का?
नाही बाला, गावात नाही पलाट असा.
हा, म्हणजे अखंड गावात अशा पद्धतीचा एक चांगला प्लॉट आपण या शेतकरी बांधवांच्या प्लॉटवर बघतो आहोत.
हा, एक नंबर प्लाट.
ह्या व्हिडिओच्या माध्यमातून राज्यभरातील शेतकरी, भात उत्पादक असतील, ऊस उत्पादक असतील किंवा कोणत्याही पीक घेत असतील, त्या शेतकऱ्यांना आपण काय संदेश देऊ शकता?
संदेश हाच की आपल्याला जर शेतीमध्ये उत्पन्न घ्यायचं असलं तर बऱ्यापैकी आपण जे लागवड योग्य वापरतो, काय वापरतो त्याची माहिती घेतली पाहिजे, जेणेकरून आपल्याला आता मला जो अनुभव आलाय की बऱ्यापैकी या SV_Fruiterनं मला साथ चांगली मिळाली आहे आणि उत्पन्न माझं तवरी बी भेटलेले आहे आणि म्हणावा असा फुटवा बी आहे, त्याच्यातलं उत्पन्न निघणार आहे ते भरघोस निघणार आहे. आणि जे उत्पन्न निघाल्याच्या नंतर मी सरांना देखील मी फोन करणार आहे की 100% मी हे एवढं एवढं उत्पन्न मला शेतात झालेलं आहे.
100%.
आता अजून एक 8 दिवस बाकी आहे भाताला काढणीसाठी 8 दिवस बाकी आहे.
हा,
8 दिवसानंतर मी रिझल्ट सरांना मी फोनवरनं देणारच आहे.
100%.
आणि त्यानुसार हे SV_Fruiter आहे जे आता जे मी प्रोडक्ट पहिल्याच्यानं वापरले त्याला बऱ्यापैकी म्हणजे चांगलंच उत्पन्न होणार ही 100% गॅरंटी मला आता दिसून येते. मलाच दिसून येऊन काय बाकीचे लोक सगळे सांगतात शेजारी की भाताला कुठली लागवड वापरली, कुठलं खत वापरले जेणेकरून हे भात चांगलं आलंय.
की चांगला रिझल्ट आहे,
आणि मी त्यांना बी देखील सांगणार की हे मी जी प्रोडक्ट SV_Fruiter वापरलेला आहे ती पुढल्या वर्षी बऱ्यापैकी शेतकऱ्यांना मी सांगू शकणार आहे की मी हे असं असं प्रोडक्ट वापरलंय आणि ह्याचं उत्पन्न मी बऱ्यापैकी मी घेतलेलं आहे. आणि त्यानुसार मी ह्याचं जे SV_Fruiter आहे ते चांगलंच आपल्या शेतीसाठी शेतकऱ्यांना वरदानदायक ठरणार आहे.
वरदान आहे. नक्कीच भात उत्पादक शेतकऱ्यांना वरदान ठरणारा SV_Fruiter खताची माहिती आपण प्रत्यक्ष या प्लॉटवर बघितली, ऐकली आणि पाहिली सुद्धा. तेव्हा आपणही आपल्या शेतामध्ये व्हिडिओच्या माध्यमातून जे शेतकरी आपणास ऐकत आहेत त्यांनी आवर्जून त्या भागातील प्रतिनिधींच्या बरोबर संपर्क साधून SV technology आपल्या शेतात कोणत्याही पिकात आपण वापरावी. आपल्याला उच्च चांगल्या दर्जाचं उत्पन्न तर मिळेल, त्याचबरोबर आपल्या जमिनीची सुपीकता सुद्धा चांगल्या पद्धतीची वाढवायचं काम SV agro technology करते. त्यामुळे निश्चित आपण हे तंत्रज्ञान वापरावं. त्याचबरोबर आपला मोबाईल नंबर आमच्या शेतकरी बांधवांना सांगावा, जेणेकरून शेतकरी बांधव आपल्याशी संपर्क साधतील.
माझा मोबाईल नंबर आहे 9322634265. जेणेकरून हे जो व्हिडिओ पाहिलेला आहे लोकांनी त्यांना माझं एवढंच सांगणं आहे की ही माझ्या शेतातली जी व्हिडिओद्वारे दिसणारं पिकाचं वर्णन आहे ते वर्णन तुम्ही बघा, फुटवा बी बघा, बऱ्यापैकी तुम्हाला रिझल्ट दिसणार आहे व्हिडिओद्वारे. आणि त्यातनं मी काढणार आहे 8 दिवसानंतर उत्पन्न, त्याचं बी सरांना मी डिटेल सांगणार आहे.
सगळे डिटेल आपल्याला ते टाकतीलच.
आणि त्यानुसार हे SV_Fruiter हे बऱ्यापैकी वरदानदायक आपल्याला शेतीसाठी शेतकऱ्यांना चांगलं मार्गदर्शन आहे. त्यानुसार सरांना मी सांगू शकतो की विशाल कारंडे साहेबांना की SV_Fruiter आम्ही पुढल्या वर्षापासून आम्ही बऱ्याच शेतकऱ्यांना मी शिफारस करणार आहे, जेणेकरून त्यांनी माझ्या जे उत्पन्न वाढणार आहे ते माझ्यासकट त्यांचं बी उत्पन्न वाढावं 100%.
विशाल करा. हा, शिफारस करणार. 100%.
त्यानुसार मी प्रयत्न करणार आहे. SV_Fruiterच हे शेती आपण प्रोडक्ट वापरून, लागवड वापरून चांगलं उत्पन्न घेऊ शकतो, हे मी
छाती ठोकपणे सांगू शकता.
छाती ठोकपणे सांगू शकतो.
100% निश्चित अशा शेतकऱ्यांची समाधानाची प्रतिक्रिया SV agro तंत्रज्ञानाविषयी निश्चित असते. या तंत्रज्ञानाचा विश्वास हा शेतकऱ्यांचा अत्यंत चांगला आहे आणि त्या विश्वासाला पात्र ठरत SV ॲग्रोचे तंत्रज्ञान शेतकऱ्यांना नवनवीन आणि चांगले रिझल्ट त्यांच्या विविध पिकामध्ये देत आहे. तेव्हा आपणही हे तंत्रज्ञान हमखास वापरावं असं मी आपणास विनंती करतो. धन्यवाद.
Thank you.
Depleted soils will not quench the fire of hunger. Unquenched hunger can burn the very world. This is a generational responsibility. Save soil.